वाढदिवसानिमित्त सर्व पोरांना त्यांनी महत्त्वपूर्ण भेट दिली, म्हणजे ते बुधभूषण, परत मृत्युंजय मंत्र म्हणजे पैलवान ग्रंथालय, याच्यामधून खरंच तुम्हाला वाचण्यासारखं आहे. म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगायचं गेलं ना तर काही लोक बोलतात की पैलवानाची बुद्धी कुठे आहे? गुडघ्यात आहे. पण खरं सांगायचं म्हणलं तर पैलवानासारखा हुशार माणूस कोण नसतो. ह्याचे महत्त्वपूर्ण कारण म्हणजे हे ग्रंथ आहेत. आपल्या महाराष्ट्र राज्याला लाभलेले कुलदैवत म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. शिवाजी महाराजांमुळं आज आपले जेवढे अठरा बोलते सगळे पूर्ण हिंदू, मराठी, मुस्लिम पूर्ण सगळी लोक एकत्र येऊन आज आज जो आजचा जो महाराष्ट्र आहे, आज जो टिकवलेलं जे आपलं महाराजांचं आपलं कर्तृत्व आहे, आज त्यांच्यामुळे आज आपण खरंच दादांनी याच्यासारखी सुवर्ण भेट खरंच देणं म्हणजे लय मुश्किल आहे. काही काही लोक केक कापतात, पार्ट्या देतात, एक्स वाय झेड, पण अशा गोष्टी देणं हे ज्यांना खरंच करण्यासारखे पैलवानकी जे करतात, जे मनापासून पैलवानकी करतात त्यांच्यासाठी सगळ्यात मोठी भेट म्हणजे ही आहे. आणि आज खरं सांगायचं गेलं, हे जर खरं सांगायचं गेलं तर कोणत्याही अशा तालमीमध्ये खरंच वाचण्यासारखं एवढं महत्त्वपूर्ण ज्ञान देणं आहे ना, खरंच कोणत्या तालमीमध्ये नाही. आज काका पवार झालं, परत मामासाहेब मोहोळ झालं, एक्स वाय झेड यांनी तालीम, त्यांच्यामध्ये जर असं वाढदिवसानिमित्त असे भेट जर द्यायला लागले ना, त्या तालमीमध्ये प्रगती होणं म्हणजे खरंच मौल्यवान गोष्ट आहे आपल्यासाठी. खरंच एवढे चांगले पैलवान घडवतात तुम्ही. आज खूप पैलवान आले, खूप पैलवान गेले, पण इथून जो आदर्श शिकायला भेटतो ना बाळांनो, ते खरंच कुठे भेटत नाही. आणि आज माई म्हणल्यात, आजी आहेत, यांच्यासारखं तू एक मला इथं आल्यावर एवढं विशेष वाटलं ना, ही एक गोष्ट की आज एवढ्या मोठ्या लेवलची लोक जर आपल्या पोरांसाठी घरच्यावानी प्रेम करतात आणि कोणतीही बाहेरची रिस्क न घेतात. गरज तर सांगायचं म्हणलं तर मी असं ऐकलं माझ्या स्टुडंटकडून, जी सानिका आहे तुम तुमच्याबरोबरच आहे, तिच्याकडून ऐकले माई स्वतः जेवण बनवतात. अरे मग जर ठेवायचं असेल तर मेसवाले पण ठेवतात, मेसवाले तर कसे पण जेवण देतात, पण माई स्वतः बनवतात. सगळ्या पोरींना फॅसिलिटी आहे, तुम्ही त्याचा खरंच पुरेपूर फायदा घ्या. दादा आहेत, तात्या आहेत, तात्या तुमच्या इकडं पोरासारखं लक्ष घालतात. ठीक आहे, जिथं मारायचे तिथं चुकता तिथं मारतात तुम्हाला, जिथं बोलायचं तिथं बरोबर प्रेमाची भाषा असते, पण तुम्ही पण काहीतरी त्यांना द्यावं माझी अशी इच्छा आहे. त्यांना पण ती तुमच्याकडून कोणती मोठी अपेक्षा नाही आहे की बाबा मला हे दिलं ते दिलं. फक्त काय एखाद्या कोचला, एखाद्या आई वडिलांना तुमच्याकडून काय पाहिजे असतं, फक्त एक मेडल. मेडल बाजारात सुद्धा भेटतं बाळांनो, पण त्याचं कष्ट आहे ना जे तुम्ही करता ते खूप महत्त्वपूर्ण आहे. आई आपल्या आई बापाला जिल्ह्याचं असू दे, तालुक्याचं असू दे, कोणतेही असू दे, आपल्या आई वडिलांना त्याचं कर्तृत्व आहे, आपल्या आई वडिलांना त्याचं कौतुक आहे. मग तुम्ही त्याचे काय परिणाम देता, आपण किती पाण्यात आहे, तुम्ही किती पुढे जाता हे तुमच्यावर आहे.
कोचला सुद्धा काही लागत नाही. जर एखाद्या कोचला जर चांगला स्टुडंट भेटला मनापासून, बाबा तुम्ही करा, तुम्ही मनापासून करता नाही बाबा सर मला हे नाही समजत, तुम्ही सांगा, दहा वेळा विचारा, दहा वेळा विचारा, शंभर वेळा विचारा, बाबा नाही जमत मी करेन. पण अशी जर जिद्दी पैलवान असले ना बाळांनो, तर शंभर टक्के आपल्या भारताला काय पूर्ण या देशामध्ये आहे ना त्याला टच करणारा पण कोण नसेल. त्यात तुमची फक्त इमेज चांगली ठेवा, नाहीतर असे सुद्धा पैलवान आहेत जे दहा दहा मेडल मारे, तो ऑलिम्पिक मेडल मारे. सुशील कुमार एवढा ऑलिम्पिक प्लेअर आहे, आज कुठे आहे? जेलमध्ये आहे. बजरंग पुनिया डोपिंगमध्ये आहे, विनेश फोगट. पण तुमचं जर आयुष्याला एक जरी डाग लागला ना बाळांनो, तो आयुष्यभर मिटवता येत नाही. आयुष्यभर तुम्ही तुम्ही किती मोठं पैलवान म्हणा, नाही तर किती मोठे बिझनेसमॅन म्हणा, कधीच कमावता येत नाही. मग ते वाईट नाव तर वाईट लागत नाही. खरंच आज तालमीच्या निमित्ताने एवढी सुवर्ण संधी चालून आली, त्याच्यात खरंच तुम्ही पुस्तकं वाचा, लहान पोरं पुस्तकं वाचा, तुमच्या भविष्यासाठी चांगले, पोरींना पण तेच आहे, पुस्तकं वाचा. बस एवढंच सांगतो, धन्यवाद.